nankhatai ही सर्वांचीच फेवरेट आहे. क्वचितच कोणी असेल ज्यांना nankhatai आवडत नाही. तर अशीच nankhatai आपण घरच्या घरी कशी तयार करू शकतो ते पाहणार आहोत. तर ही nankhatai आज आपण इडलीच्या कुकरमध्ये करणार आहोत. तर nankhatai करून कुकर माझा थोडासा काळा झाला होता. तर कुकर हा काळा होऊ नये यासाठी आपण तळाला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे असा काळा पडणार नाही. तर आता काय करायचं आहे, आपली जी आतली प्लेट असते त्यामध्ये आपल्याला nankhatai करायची नाही आहे. तर सर्वात वरची म्हणजे जी शेवटची प्लेट असते ही वरची, यामध्येच आपल्याला nankhatai करायची. जर आपण खालच्या प्लेटमध्ये केली तर ती करपू शकते, त्यामुळे आपल्याला वरच्या प्लेटमध्ये करायची, म्हणजे ती करपणार नाही. यासाठी थोड्याफार उंचीवर असलं की ती वाफेने छान बेक होते, त्यामुळे वरच्या प्लेटवरच शक्यतो nankhatai करायची. आता काय करायचं आपल्याला, तर हा कुकर ठेवण्याच्या अगोदर गॅसवर आपल्याला तवा ठेवायचा आहे आणि नंतर हा कुकर ठेवायचा आहे. आणि कुकरचं झाकण लावण्याच्या अगोदर आपल्याला प्लेट काढून घ्यायची आणि असाच हा कुकर प्रीहीट करून घ्यायचा आहे. नंतर प्रीहीट झाल्याच्या नंतर आपण जेव्हा nankhatai सगळी तयार करू तेव्हा यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवायची आणि वीस ते पंचवीस मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला nankhatai बेक करून घ्यायची आहे. बरं, आपल्याला जर कुकरमध्ये करायची नसेल तर आपण या पद्धतीने पातेलं घ्यायचं, त्यामध्ये अशी रिंग ठेवायची. पातेलं घेताना शक्यतो जाड घ्यायचं, म्हणजे तळाला ते करपणार नाही. आणि पातेल्याच्या खाली जरी तुम्हाला तवा ठेवायचा असेल तरी चालेल. अशी रिंग ठेवून आतमध्ये आपण बेकिंगची प्लेट ठेवल्याच्या नंतर झाकण लावायचं आणि याला देखील पंचवीस मिनिटं आपल्याला बेक करून घ्यायचं असतं. बरं, दोन्ही भांडे मी प्रीहीट करण्यासाठी गॅसवर ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण सर्व साहित्य काढून घेऊया. तर एका भांड्यावर चाळण ठेवली, त्यामध्ये एक कप मी मैदा काढून घेतलेला आहे. या कपने मेजरमेंट घेतलेला आहे. कप नसेल तर वाटीचंही मेजरमेंट घेऊ शकता. म्हणजे एक वाटी जर तुम्ही मैदा घेतला तर अर्धी वाटी यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे बारीक रवा घालून घ्यायचा आहे. तर आपण जे काही साहित्य घेणार आहोत ते सर्व आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे कस्टर्ड पावडर घालून घेते. ही अशा पद्धतीने कस्टर्ड पावडर असते, ही माझ्याजवळ होती त्यामुळे मी घालून घेते. ही काही इतकी महत्त्वाची नाही आहे, तुमच्याजवळ असेल तर घालून घ्या, नसेल तर नाही घातली तरी नानखटाईला फारसं काही टेस्टमध्ये फरक येत नाही. दोन चमचे कस्टर्ड पावडर घालून घेतली, अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेतली आणि हाफ टीस्पून यामध्ये मी बेकिंग पावडर घालून घेते. तुम्ही जर रेग्युलर चमच्याने घालणार असाल तर अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आणि तेवढाच अर्धा चमचा यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे.
रेग्युलर चमच्याने देखील हे प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. मेजरिंग चमचे नसतील तर तुम्ही रेग्युलर आपला जो चमचा असतो त्या चमच्यानेच अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे. तर सगळं साहित्य मी चाळून घेतलेलं आहे. चाळल्यामुळे काय होतं, जे आपलं मिश्रण आहे ते हलकं होतं आणि आपली नानखटाई छान फुलून येण्यास मदत होते, त्यामुळे चाळूनच घ्यायचं. तर इथे सगळी पिठं मी चाळून घेतलेली आहे. आता काय करायचंय आपल्याला, हे छान असं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे ते एकजीव होईल यासाठी. बरं, आता इथे मी काय केले, मैद्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला इथे जर मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठ वापरून देखील ही नानखटाई तितकीच टेस्टी करू शकता. तर आता हे आपण पीठ साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करून घेऊ. दुसरं भांडं घेतलेलं आहे मी. आता ज्या कपने आपण मैदा मोजून घेतला होता त्याच कपने एक कप मी पिठी साखर घालून घेतलेली आहे आणि अर्धा कप यामध्ये मी रूम टेम्परेचरचं बटर घालून घेतलेलं आहे. अगदी फ्रीजमधलं आपल्याला बटर वापरायचं नाही आहे, रूम टेम्परेचरचंच बटर घ्यायचं आहे. बरं, इथे तुम्हाला जर बटर वापरायचं नसेल तर तुम्ही डालडा किंवा इथे तूपही वापरू शकता. फक्त गरम वापरायचं नाही आहे, रूम टेम्परेचरचंच वापरायचं. तर आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करताना मी स्पॅच्युलानेच मिक्स करते, तुम्हाला हवं तर तुम्ही हाताने देखील हे छान असं मिक्स करून घ्यायचे. तर साधारण पाच मिनटं तरी आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे. तर मिश्रण कधीपर्यंत मिक्स करायचं आहे तर हे आपल्याला कसं कळणार, तर इथे मी तुम्हाला दाखवतेय. मिक्स करून झालं की आपलं हे मिश्रण थोडंसं लाईट होत जातं आणि हलकंही होत जातं. तर इथे पाहू शकता मी सतत पाच मिनटं मिक्स करून घेतलं एकसारखं, तर मिश्रण या पद्धतीने लाईट झालेलं आहे आणि हलकं देखील झालेलं आहे. तर परफेक्ट झालंय की नाही कसं कळायचं, तर थोडंसं मिश्रण घ्यायचंय, वाटीमध्ये थोडं पाणी घ्यायचंय आणि त्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर मिश्रण वरती तरंगतंय म्हणजे परफेक्ट झालेलं आहे. जर परफेक्ट नसेल तर मिश्रण तळाला जातं, त्यामुळे या पद्धतीने चेक करून घेऊ शकता. आता आता यामध्ये आपण जे पीठ मिक्स केली होती नानखटाईसाठी ते पीठ घालून घ्यायचं आहे. तर एकदम न घालता दोन बॅचेसमध्ये मी घालून घेतेय आणि स्पॅच्युलाने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करत असताना आपल्याला त्याला जोर द्यायचा नाहीये, तर इथे व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने फक्त त्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. अगदी आपण जर जोर देऊन मळलं, म्हणजे कणिक ज्या पद्धतीने मळतो त्या पद्धतीने जर मळलं तर आपली नानखटाई जी आहे ती खुसखुशीत होत नाही आणि फुलतही नाही, त्यामुळे हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे. तर इथपर्यंत मिक्स करून झालं आणि आता शिल्लक राहिलेलं पीठ देखील मी मिक्स करून घेतेय. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीनेच मिक्स करायचं.
इथे स्पॅच्युलाने मिक्स करायला मला थोडासा वेळ लागत होता, त्यामुळे मी नंतर हातानेच मळायला घेतलं. तर हाताने थोडंसं पटपट होत होतं, त्यामुळे मी हाताचा वापर करून पीठ मळून घेतला. हाताने मळत असताना सुद्धा आपल्याला फक्त ते एकत्र करायचे, जास्त जोर वगैरे द्यायचा नाहीये. तर मिश्रण इथे थोडंसं कोरडं वाटत होतं, त्यामुळे यामध्ये मी फक्त दोन चमचे आणखी तूप घालून घेतलेलं आहे. तूप देखील मी रूम टेम्परेचरचंच वापरलेलं आहे, त्यामुळे तूप दोन चमचे घालून घेतलं आणि याचा असा डो करून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला दूध किंवा दही कशाचाही वापर करायचा नाहीये, फक्त याला बटर किंवा तुपामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर मला फक्त दोन चमचे एक्स्ट्राचं तूप लागलेलं आहे. तर या पद्धतीने मी परफेक्ट असा डो करून घेतला. तर याला क्रॅक्स आहेत असं तुम्हाला वाटत असेल, पण परफेक्ट हा डो आहे. यामध्ये तुम्ही जर दूध किंवा दहीचा वापर केला तर जी नानखटाई आहे ती कडक होते, त्यामुळे त्याचा वापर करायचा नाहीये. गरज वाटली तरच तुपाचा वापर करायचा आहे. आणि तूप वापरताना दोन दोन चमचेच वापरून बघायचं, म्हणजे परफेक्ट आपल्याला प्रमाण कळतं. तर त्यातलं थोडंसं मिश्रण मी घेतलं आणि हलक्या हाताने याचे बॉल्स करून घेतलेत. आणि आपण जी प्लेट घेतली होती त्याला ऑइलने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला नानखटाई ठेवून द्यायची आहे. तर बॉल्स करताना अगदी हलक्या हाताने करायचे, जास्त जोर द्यायचा नाहीये, नाहीतर आपल्या नानखटाई फुलणार नाहीत. तर असेच मी हलक्या हाताने प्रेस करून सगळे नानखटाई करून घेतलेले आहेत. आणि आवडीनुसार डेकोरेट करून घ्यायचं आहे. इथे मी काजूचे काप डेकोरेट करण्यासाठी वापरलेत. आपला कुकर देखील छान प्रीहीट झालेला आहे, त्यामध्ये मी प्लेट ठेवून दिली आणि वीस मिनिटं बेक करून घेतलेली आहे. तर इथे वीस मिनिटं झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता छान आपली नानखटाई फुललेली आहे आणि दिसायलाही फारच सुंदर दिसतीये. तर आता पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच इथे मी तुम्हाला दाखवतीये. तर पहा, खालूनही अगदी मस्त अगदी जाळीदार आणि खुसखुशीत झालेली आहे. तर सगळ्या नानखटाई याच पद्धतीने मी करून घेतलेल्या आहेत. आणि दुसऱ्या मी तुम्हाला पातेल्यातल्या दाखवतीये, तर इथे पातेल्यातल्या सुद्धा आपल्या नानखटाई खूपच सुंदर झालेल्या आहेत. त्याला क्रॅक्सही खूपच सुंदर आलेले आहेत आणि बेकही खूपच सुंदर झालेले आहेत. नानखटाई करत असताना फक्त एवढीच काळजी घ्यायची, वीस मिनिटं प्रॉपर बेक झाल्याच्या नंतर पूर्ण त्याला थंड होऊन द्यायचे आणि नंतरच त्याला हात लावायचा. तर आज मी तुमच्यासोबत पातेल्यामध्ये आणि इडलीच्या कुकरमध्ये घरच्या घरी आणि कमीत कमी साहित्यामध्ये आपण नानखटाई कशी तयार करू शकतो त्याचा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.